लळा भक्तीचा, लळा भक्तीचा, लळा भक्तीचा, लळा भक्तीचा.
Ladies and gentlemen, let me introduce special one, my son in law Babanrao Thorat, जे आता नाचले जोरात.
Hi, hello.
Hi, hello, fine, thank you, how are you? Surgical mercical hospital.
Good good good.
हो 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 हो.
हे आज एक उत्तम यशस्वी व्यावसायिक आहेत.
हा.
रिक्षांचा व्यवसाय आहे यांचा. स्वतःच्या मालकीच्या 3 रिक्षा आहेत यांच्या.
Oh great.
Champa, Chameli आणि लैला
Wow.
रिक्षांची नाव आहेत आपल्या.
हा हा हा, गुड गुड. काय याची मला धडाडी आवडली.
हा.
काय व्यवसाय कुठलाही असो, पण त्यात एक मराठी तरुण उतरलाय याचं कौतुक वाटलं मला. अगदी शून्यातून उभं केलंय ना, म्हणून मला ह्याचा हेवा वाटतो आणि म्हणूनच जावई म्हणून स्वीकारलंय मी याला. <laughs> अगदी मला माझ्या मुलासारखं आहे.
हो सासरे काय?
Enough, that's all, that's all. मी माझ्या जावयाचं अजून कौतुक करू शकत नाही. Please let's enjoy the dinner, no? Please come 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 this way
Oh sure sure.
तुम्हीही करा.
Oh come on, let's go.
Out gate, out gate, come on, keep distance.
लळा
हा, या या, हॉल, ओके Please.
please.
हा हा, या, come on, no entry, one way.
Shut up. हा काय तमाशा आहे? काय तमाशा आहे हा?
अहो, जिभेवर ताबा ठेवा. अण्णांचा आध्यात्मिक सोहळा आहे हा. तमाशा काय तमाशा.
छान छान. तू आणि तुझा हा डोंबारी जावई दोघं मिळून नाक्यावर प्रयोग करायचे.
हम्म.
अण्णांनी लावला लळा भक्तीचा. हे काय काव्य आहे? हे काय काव्य आहे? हे एका सॉफिस्टिकेटेड बँक मॅनेजरचं घर आहे, झोपडपट्टी नाही आहे. कळतंय का?
सासरे हळू, तुम्ही झोपडपट्टीवाल्यासारखे बोंबल.
अरे कुणाचा फोन आहे? ये ना पटकन.
अरे नाही यार, डोक्याला शॉर्ट आहे.
काय रे डोंबाऱ्या, कसा जेवतोयस? हे एका प्रतिष्ठित माणसाचं घर आहे, तुझं रिक्षा स्टँड नाहीये. आणि हे काय बिल्ला लावलेला वळूसारखा फिरतोयस? एका ठिकाणी जेवत बस ना. आणि काय रे कार्टे, हेच संस्कार आहे का माझे?
पप्पा सॉरी.
हो हो सासरे, काय तोंडाला वडा लागलाय, कसं दिसतंय रे सगळ्यासमोर?
काय अरे बापरे, का गेलं?
नव्हता हो.
गेलं.
<laughs> जोक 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 केला काय ना सासरे, जोक केला अहो, तोंडाला वडा.
आणि काय रे, हा? तुझ्या टवाळ्यांची टोळी कुठे आहे? पेंटर पेंटर हा.
पेंटर नाही हो. पंढर पंढर.
हा, तेच कुठे आहेत ते?
काय गेटच्या बाहेर आहेत.
गेटच्या बाहेर काय करतायत? बरं काम करतायत ते, त्यांना आत बोलव जेवायला. थांब, मीच बोलवतो.
हा हो सासरे, सासरे ऐका सासरे, हो नको.
पेंटर, पेंटर.
याला म्हणलं मधलं जेवण करून तास डाफरला माझ्यावर ना वैतागला.
काय म्हणजे?
जेवताना चर्चा नको. कीप डिस्टन्स सेफ, ओनली टाकी फुल.
अरे
हा वशाट.
हा?
वशाट म्हणजे चिकन मटन खातील ते. तुमच्या घरात चालत नाही ना. आईच्या समोर नुसतं नाव काढलं तरी त्या भैसट आहेत, म्हणून त्यांना बाहेरच बसवले मी. हम्म.
वशाट.
हम्म.
हा?